Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पावले चालती पंढरीची वाट. माघवारी निमित्त ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरात भाविक पंढरपुराला निघाले. ज्ञानोबा तुकाराम माऊलीच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या गजरात, विठ्ठल नामाच्या अखंड जयघोषात आलगुड येथील दिंडी तुरोरी, उमरगा, मडगीवाडी, सुपतगाव, वडगाव, तुळजापूर मार्गे पंढरपूरकडे जाते. श्रीनाथ संस्थान औसाच्या परंपरेतील माघवारी पायी दिंडी मल्लनाथ गुरु माझी आई मजला ठाव द्यावा पायी व ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात अमावस्या दिवशी श्री क्षेत्र आलगुडवरून वारकऱ्यांसह श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाली. वारकऱ्यांच्या हातात पताका, गळ्यात टाळ, हातात वीणा तर महिला वारकऱ्यांच्या डोक्यावर तुळस वृंदावन घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलनामाचा जयघोष करत भाविक भक्त तल्लीन झाल्याचे चित्र दिसत आहे. पायी दिंडी जाणारे वारकऱ्यांना मुक्कामाच्या गावी नाश्ता, महाप्रसादाची सोय गावोगावी ग्रामस्थ करीत आहेत. अलगुड येथून ही दिंडी अमावस्येच्या दिवशी दिनांक नऊ रोजी प्रस्थान केली आहे. सोमवारी दुपारी सुपतगाव येथे दिंडी आली. सुपतगाव येथील ग्रामस्थांच्या व भजनी मंडळाच्या वतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले व येथील वारकरी दिंडीमध्ये सहभागी होऊन मल्लनाथ गुरु माझी आई मजला ठाव द्यावा पायी व ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात पुढे मार्गस्थ झाली. ही दिंडी औसा संस्थानचे मठाधिपती सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या दिंडीमध्ये तुळजापूरला सामील होणार आहे. पायी दिंडी रात्री मुक्कामाच्या ठिकाणी सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर, गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर, सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर यांचे कीर्तन होणार आहे. या दिंडीमध्ये वयोवृद्ध नागरिक, तरुण, लहान बालक, महिला, पुरुष आपल्या कुटुंबासोबत येत आहेत, जात आहेत. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.